ओम साईराम. स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या साई शिदोरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आज आपण चाललेलो आहे जेजुरीगड येथे कडेपठारला खंडेराव महाराजांचे दर्शन घेण्यासाठी. तर आजचा ब्लॉग नक्की बघा.
चला बाय.
तर चला भेटूया पुढे. ओम साईराम.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
टाटा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. ओम साईराम. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. तर आता आपण पोहोचलेलो आहे जेजुरीगड येथे दर्शनासाठी. तर सकाळचे वाजलेले आहे चार. तर आम्ही थांबलेलो आहे चहा पिण्यासाठी. साईराम साई सकाळ. आम्ही पोहोचलेलो आता जेजुरीमध्ये. तिथे चहा, मॅगी. इकडे बघ.
तर ओम साईराम. तर आपण सकाळी सकाळी घेतलेली आहे गरमागरम मॅगी बनवून व गरमागरम चहा घेऊन तर आपण जाणार आहोत आता कऱ्यावर आंघोळीसाठी. तर चला घेऊया चहा आणि जाऊया कऱ्यावर आंघोळीला. तर ओम साईराम. तर आता आपण पोहोचलेलो आहे कऱ्हा नदीवर आंघोळीसाठी. तर तुम्ही बघू शकता हजारो भक्त येथे कऱ्हा नदीवर आंघोळीला आलेले आहे. तर पहिल्यांदा आल्यानंतर कऱ्यावर आंघोळ करून मगच खंडेराव महाराजांचे दर्शन घ्यायला मंदिराकडे जावे लागते. आंघोळ वगैरे करून ज्यांना जागरण गोंधळ घालायचा असेल तर ते जागरण गोंधळ इथे घालू शकतात, पूजा वगैरे करू शकतात. तर आपण आता दर्शनाला जाणार आंघोळ करून. तर चला जाऊया आंघोळ करून खंडेराव महाराजांचे दर्शन घ्यायला मंदिराकडे. तर आत्ताच आपण आंघोळ करून आलेलो आहे खंडेराव महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे. तर चला जाऊया दर्शनाला मंदिराकडे. तर आता आपण पोहोचलेलो आहे पार्किंग मध्ये. तर गाडी पार्किंग करून आपण चाललेलो आहे मंदिराकडे दर्शनाला. तर चला जाऊया श्री मार्तंड भैरव खंडेराव महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे. बोला येळकोट येळकोट जय मल्हार. तर आपण आता इथे <coughs> तळी भंडारा घेऊन मंदिराकडे चाललेलो आहे दर्शनाला, श्री मार्तंड भैरव खंडेराव महाराजांचे दर्शन घ्यायला. तर आमची हिंदवी हर्षिका आमच्या सोबत आहे व आमच्या सोबत आहे पवन भाऊ, आकाश भाऊ. पवन भाऊंचं आत्ताच नुकतंच लग्न झालेलं आहे, त्यामुळे ते जोडीने आले पहिल्यांदा दर्शनाला श्री मार्तंड भैरव खंडेराव महाराजांचे दर्शन घ्यायला. तर चला जाऊया मंदिराकडे.
पिशवी कुठे आपली? पिशवी दाखव, पिशवी कुठे?
बोला येळकोट येळकोट जय मल्हार.
चल चल चला. ओम साईराम. तर आम्ही पोहोचलेलो आता जेजुरी गडावर. समोर बघू शकता मेन गेट आहे. आता इथं पाया पडून खंडी महाराजांच्या तर आम्ही चाललोय आता गडावर दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊया वरती गडावर दर्शन घेण्यासाठी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, ब्लॉग बघा.
निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिक वाटणाऱ्या वास्तुकलेचे जेजुरीच्या खंडोबांचे देवालय हे उत्तम उदाहरण आहे. खंडोबा हे शिव, भैरव व सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप आहे व म्हणून खंडोबाचा उपवास रविवार या सूर्याच्या वारी करण्याचा प्रघात असावा. कडेपठारावर सुमारे तीनशे मीटर उंच डोंगरावर व पाच किलोमीटर अंतरावर मुख्य देऊळ आहे. पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या जेजुरी या सुमारे तीस मैलावरील गावी खंडोबांचे देवस्थान आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे.
खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. तो जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्व परिचित आहे. देवस्थानाचे स्वरूप. पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबांचे दर्शन होते. नऊ लाख पायरींचा नऊ लाख पायऱ्या डोंगरी असेही या देवस्थानाच्या डोंगरास म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबांची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा तीन सुबक मूर्ती देवळात आहे. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ उचललेली ठेवणाऱ्यांना व्यक्तींना बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा इथे भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. मंदिराचे ऐतिहासिक महत्व. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे देवस्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले. तरी तेही आता तीन शतकापूर्वीचे इसवी सन सतराशे बारा सालचे देऊळ आहे. मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो, परंतु औरंगजेबाने एक लाख पंचवीस हजार चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत होण्यासाठी खंडोलो खंडोबालाच साकडे घातले असल्याची उल्लेख सापडतो. देवळासमोर दगडी दीपमाळा आहेत. जेजुरीचे मंदिर हा महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला परंपरेच्या प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा आहे. खंडोबा हे जागृत समजले जाणारे देवस्थान आहे. मराठा, कुणबी, धनगर, आगरी, कोळी व इतर अनेक लोकांचे हे आराध्य दैवत असून इसवी सन सोळाशे आठ मध्ये या देवळाचे बांधकाम झाले. सभा मंडप व इतर काम इसवी सन सोळाशे सदोतीस साली राघो मंबाजी या मराठा सरदाराने केले. तर सभोवरच्या ओवऱ्या व इतर वस्तू होळकरांनी बांधल्या. इसवी सन सतराशे बेचाळीस मध्ये होळकरांनी दगडी काम बांधले. सभोवरच्या तटबंदीचे व तलावाचे काम इसवी सन सतराशे सत्तर मध्ये पूर्ण झाले. तुकोजी होळकरांच्या काळात जेजुरीपासून सतरा किलोमीटर अंतरावर असलेले श्री भुलेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम झाले. काही जुन्या पत्रात जेजुरीच्या ओवऱ्यांच्या कामासाठी तयार केलेले चुनखडीचा चुना भुलेश्वर नेला होता. भुलेश्वर मंदिर अकराव्या शतकात देवगिरीच्या यादवांनी बांधले होते. काही काम नंतर काळातही झाले. ब्रह्मेंद्र स्वामी यांनी भुलेश्वराचा मंडप माळशिरस गावातील बारव यासाठी खर्च केला होता. साहित्यिक व इतिहासाचे अभ्यासक दशरथ यादव यांच्या यादवकालीन भुलेश्वर या ऐतिहासिक संशोधनपर पुस्तकात कऱ्हा पठारांची कडेपठाराची इतिहास उलगडला आहे. खंडोबा हे भुलेश्वराचे भक्त होते. बळीराजाच्या काळात खंडोबा हे एक खंडांचे मुख्य होते. लोकदेव खंडोबा व लोकदेव विठोबा हे महाराष्ट्राच्या घराघरात रुजलेली दैवत आहे. निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिक वाटणाऱ्या वास्तुकलेचे जेजुरीच्या खंडोबा खंडोबाचे देवालय हे उत्तम उदाहरण आहे. खंडोबा हे शिव, भैरव व सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप आहे व म्हणूनच खंडोबाचा उपवास रविवारी या सूर्यांची वारी करण्याचा प्रघात असावा. कडेपठारावर सुमारे तीनशे मीटर उंच डोंगरावर व पाच किलोमीटर अंतरावर मुख्य देऊळ आहे. किल्ला कोटा हे महत्वाचे स्थान खाली आहे. गेल्या अनेक शतकात धनगर व इतर जमातींच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा व कमानी उभारल्या आहे. या सर्व बांधकामात मराठी वास्तुकला व निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भिंतीचित्रे व नक्षी हे पाहिल्यावर जेजुरीच्या गतवैभवाची थोडी कल्पना येते. देऊळ व परिसर. भंडारा उधळणे, जेजुरीचे शिखर व समोरच्या मोठ्या दगडी कमानी यांचे प्रमाण व तोल मराठी वास्तुकारांनी उत्तम साधला होता. दुर्दैवाने शिखर शिंगणापूर तीर्थक्षेत्राप्रमाणेच येथेही दाक्षिणात्य शैलीचे या वास्तूशी पूर्ण सुशोभित शिखर नव्याने बांधण्यात आले आहे. देवळाच्या ओवऱ्या व समोरचा ओटा यावर टोकदार दगडी कामांनी कमानी आहेत. गडावर जाताना वाटेवर नगरपालिकेने सुंदर उद्यान तयार केले आहे.
देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजाजवळच देवाचा नगरखाना आहे. पूर्वाभिमुख देवळासमोर सात मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याचे मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. चांग भले खंडोबाचा येळकोट येळकोट असा जयघोष करीत या भंडाऱ्यांशी उधळण होते. तळी भरणे हा एक विधी असतो. ताटात खोबरे व भंडारा घ्यावायचा, पूजा करून तळी त्रिवार डोक्यावर घ्यायची व मग खोबऱ्याची उधळण करावायची. खंडोबा ही सकाम देवता आहे. खंडोबाची यात्रा व जत्रा. खंडोबाच्या यात्रा व जत्रा चैत्र, पौष व माघ या तीन महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा हे पाच दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे सहा वर्षातील सर्व सोमवती अमावस्या व अश्विनी शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा दहा दिवसात देवास वाहिलेल्या मुला मुलींचे वाघ्या मुरळीत रूपांतर होते. कावडी कावडी घालणे किंवा नियत संख्येच्या पाण्याचा कावडी वाहणे, वाघ्या मुरळीकडून जागरण किंवा तळे भरणे, उचलणे, बगाड किंवा गळ टोचून टांगून घेऊन देवास प्रदक्षिणा घालणे, लंगर साखळी तोडणे, वारी किंवा भीक मागणे व आहाळावरून विस्तावरून चालणे अशा अनेक प्रकारे नवसपूर्ती करण्यात येते. पौषी व माघी पौर्णिमेच्या यात्रासाठी वऱ्हाड, खानदेश, कोकण इत्यादी भागातून उपासक येतात. खैरे, होलम व होळकर यांच्या काठ्या म्हणजेच लाल पागोट्यांचे फडके गुंडाळलेले उंच कळस मिरवणुकीने वद्य द्वितीयेस कोटात येतात व शिक शिखरास स्पर्श करून आपापल्या गावी परत जातात. नवरात्रातही देवाचा मोठा उत्सव असतो. जेजुरीस अनेक भक्तगण महाराष्ट्रातून नियमाने येतात व खंडोबांच्या कृपेने यात्रेत संतुष्ट होऊन परत फिरतात. गाढवांचा बाजार. पौष पौर्णिमेनिमित्त जेजुरीत वर्षानुवर्षे गाढवांचा बाजार भरत आला आहे. विशेष म्हणजे यंत्रांच्या युगात जनावरांचा वापर कमी झाला असला तरी जेजुरीतल्या या गाढवांच्या बाजारात दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल होत असते.
चल पुढे, तिकडे चल.
तर आम्ही दर्शन करून बाहेर आल्यावर तळी भंडारा उधळून येळकोट येळकोटचा जयघोष करून मार्तंड भैरवाचे दर्शन घेतले. पुढे पश्चिमेकडे मंदिराकडे तोंड असलेल्या नंदीपुढे पितळी कासव दिसते. बहुधा सर्व हिंदू मंदिरात कासव पाहावयास मिळते, परंतु इतके भव्य सहा मीटर व्यासाचे कासव फक्त जेजुरीतच दिसते. त्यापुढे चार पायऱ्या चढून गेल्यानंतर मुख्य मंदिरात प्रवेश करतात. येथे प्रथम लागते ती सदर. या ठिकाणी उजव्या हाताला उत्तरेकडे उंचावर दोन घंटा बांधलेल्या आहेत. सदरेवरून मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी साडेचार फूट उंचीचा चांदीचा दरवाजा लागतो. मध्य गर्भगृहात उत्तर व दक्षिण दिशेस दोन दगडी घोडे दिसतात. पैकी उत्तरेकडील घोड्यावर स्वार झालेल्या खंडोबांची मूर्ती दिसते. तसेच उत्तर व दक्षिण बाजूस दोन दरवाजे दिसतात. त्यापैकी गर्दीच्या काळामध्ये मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी दक्षिणे दर्शन करून खाली आल्यानंतरच समोरच येताना खाली उतरताना अहिल्याबाई होळकर यांची भव्य दिव्य अशी मूर्ती येथे उभारण्यात आली आहे. श्री मार्तंड भैरव खंडेराव महाराजांचे दर्शन करून आल्यानंतर खाली उतरतानाच पायऱ्या लगत श्री बानाईचे मंदिर आहे, तर आम्ही येथे पण दर्शन केले. जेजुरी गडाला नऊ लाख पायरीचा उल्लेख अनेक लोकगीतामधून येत असल्याने अनेक भाविक भक्तांच्या मनात कुतूहल निर्माण होते. परंतु गड बांधणी दरम्यान वारण्यात आलेल्या चिरा दगड संदर्भात हा उल्लेख आलेला आहे. पायरी मार्गाची सुरुवात पंचखांबी मंदिरातील नंदी दर्शनाने होते व पुढील मार्गावर आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकचा पुतळा व वीरभद्र भानुबाई मंदिर, हेगडी प्रधान, यशवंतराव इत्यादी अनेक छोटी मोठी मंदिरे लागतात. महाद्वारातून गडावर प्रवेश केल्यानंतर समोर दिसतात त्या उंच उंच चार भव्य दीपमाळा व मुख्य श्री खंडोबा म्हाळसा मंदिर. दीपमाळाच्या डाव्या बाजूने पुढे गेल्यानंतर तटबंदीला टेकून उभी असलेली भव्य मल्हासूर दैत्याची मूर्ती पाहावयास मिळते. तर त्याचे समोर दगडी बांधकामातील गाडी बगाड पाहावयास मिळते. त्याच्याच तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम. येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.